हाय दोस्तांनो, कसं काय चाललंय बघा इथं आहे का? शिजाय टाकलं या आणि शिजलं बी आणि घालाय चालू की. तू म्हणचाल काय दादा घालताय बरं का काय सदी चुली शिजवलं या आणि मस्तपैकी कुरुम कुरुम खाणार आपण ज्वारीचं पापड आहे का नाही का कारभारी?
मग काय.
हां, तर काय नाही बघा, चाललंय त्यांचं घालायचं. थोडक्यात तुम्हाला दाखवतो कारभारी काय करते आमची. ही काय हो का, ही आमची कारभारी कशी आहे कारभारी?
माहित नाही बे
दिसती का रे? हा, आईला खतरनाकच झालते ज्वारीचे पापड्या. असं मस्तपैकी घालायचं चाललंय. पळी पापड म्हणतो आपण त्याला का नाही?
कारण की पळीच्या साह्यानं.
तर कुरड्या झाल्या घाल म्हणून माझं म्हणलं ह्यांना ज्वारीचं पापडच करूया. व्हायचं मी तुम्हाला दाखवतो. कुरडे आता वाळायला टाकलेत ना, दुसरी खाट तयार ठेवली इथं. हा, ह्यासाठी कशासाठी तर पापड घालण्यासाठी. हा, हे कुरडया कुरड्या दोन टप वाळलेलं आहे त्यात ठेवलं आणि तो त्याचा चिक निघाला खरपूस. काय म्हणते त्याला? हा, काय रे त्याला म्हणते ती शेरणाला घालाय ठेवलंय ती. हा, कोंडा कोंडा ते वाळवून ठेवलाय, ते पाठवायचं आहे कुरिअरनी सासरवाडीला, कारण त्यांनी गहू दिलतंय आपल्याला, आपण बी त्यांची राखली पाहिजे ना. गहू तसंच दिलतंय आपल्याला फुकट, आपण काय त्यांच्यावर पैसा घेतला नाही आणि काय नाही. एक ठेकं त्यांचं होतं घरचं आणि एक ठेकं गोल्डनचं होतं. गोल्डन गहूचं कसं असतं माहिती आहे का? टकाटक निघतं. कोरड्या आले आंब्याच्या फडात. आंब्याचा आमचा हा फड कसं काय आंबा आहे, नाजूक आंबा आहे. आंब्याला आंबा लागलाय तर, आंब्याला आंबा लागलाय तर कसं सांगा इकडचं मला हो का? असं मस्त वातावरण आहे. तर ती घालती ती तिकडं, म्हणून मी आलो इकडं. माझ्या बाहेरचं दाखव. स्वरात चाललंय जेवण, तुम्हाला दाखवतो थोडक्यात. आईन स्वरा जेवती हो का. कसं असतं माहिती आहे, ती एकतरी व्हिडिओमध्ये येत नाही, त्यामुळे काय बोलता येत नाही मला आणि घेता बी येत नाही. ते बोलत नाही त्यामुळे मला दाव वाटत नाही. तुम्ही माणसाला दादा काय म्हणतोय, मी ह्याचा आजारी जाम झाले. तुम्हाला तर माहिती आहे माझ्या बोलण्यावरून घसा बसलाय. कारभारने लावलाय का तडाखा नाही का? कसं काय तडाखा लावलाय. ही आमची कारभार नाही बरं का, दोन जीवाची आहे का नाही ग? तर काय नाही बघा, मस्तपैकी चिक शिजवलाय. जसं चिक शिजवती तसं चिक शिजवलाय. ह्याच्यावर झाकलं कमन नाही, झाकायला इथं हाया, पण त्याला कारण एक आहे, झाकलं कमन नाही तर पाणी सुटतं या आणि हां वाफेन पाणी सुटतं या. मग माझं उठलं घाण काय जात नाही, काय नाही काय नाही. आपलं कसं आहे, एक नंबर आहे. हा द्या चिक.
ठेवा की मग आत्याची का डोक्यात?
अय ती मागितली माहिनी बरं का, पळीन ती संगडी मागितलं या आत्याजवळ जाताना देऊ.
हाय, मायला काय म्हणा आम्हाला काय.
तर काही नाही. अजून ही राहिली या. मला वाटतं खाट काय मोकळी करायला लागते दुसरी कोणास ठाऊक, कारण भरपूर अजून आहे. कारण आज पापड आपल्याला 2 किलो तर कमीत कमी करायचं ते. होय तुला काय ज्वारीच पापड 2 किलो? हां हो म्हणती या. चला ती खाट तयार करूया.